रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला गावठी पिस्टलसह खडक पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड व पोलीस निरीक्षक गुन्हे संपतराव राऊत, खडक पोलीस स्टेशन यांच्या आदेशाने खडक पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग तसेच संशयित इसम चेक करत असताना पोलीस हवालदार हर्षल दुडम यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी नामे रोहित रागीर याच्याजवळ एक गावठी पिस्टल असून तो मिठा पेल्ली वाडा, गंजपेठ, Pune या ठिकाणी थांबलेला आहे. अशी बातमी मिळाल्याने सदरची बातमी पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे यांना कळवली. तेव्हा त्यांनी ती बातमी वरिष्ठांना कळवली. बातमी मिळताच वरिष्ठांनी सदर बातमीची खात्री करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे, पोलीस हवालदार हर्षल दुडम, पोलीस शिपाई आशिष चव्हाण, इरफान नदाफ, लखन डावरे, अक्षय कुमार वाबळे, प्रमोद भोसले यांनी जाऊन बातमीप्रमाणे खात्री केली. तेव्हा बातमीतील रेकॉर्डवरील आरोपी हा सदर ठिकाणी उभा असलेला दिसला. त्याची व पोलिसांची नजरानजर होताच तो त्या ठिकाणाहून नजर चुकवून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. स्टाफच्या मदतीने पाठलाग करून काही अंतरावर त्याला पकडले. पोलिसांनी त्याला त्याचे नाव विचारल्यावर त्याने त्याचं नाव रोहित श्रीनिवास रागीर, वय वर्ष चोवीस, राहणार सहारा कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर बावीस, दुसरा मजला, गफूर तकिया, तीनशे त्रेचाळीस, घोरपडे पेठ, Pune असे सांगितले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली तेव्हा त्याच्या पॅन्टमध्ये कमरेस डाव्या बाजूस खोचलेले एक लोखंडी धातूचे गावठी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह सापडले. त्या पिस्टल व मॅगझिनची किंमत पंचावन्न हजार रुपये व त्याच्या नेसलेल्या पॅन्टच्या उजव्या खिशात दोन जिवंत राऊंड सापडले. त्याची किंमत दोन हजार रुपये असा एकूण सत्तावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने तो पंचासमक्ष जप्त करण्यात आलाय आणि त्यास दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा अकरा वाजता अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे करत आहेत. या अटक केलेल्या आरोपींविरुद्ध यापूर्वीही खडक पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकवीस, आर्म ॲक्ट चार पंचवीस, क्रिमिनल लॉ ॲक्ट कलम सात, Maharashtra पोलीस अधिनियम सदतीस एक सह तीनशे पंधरा, भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, आपत्ती व्यवस्थापन एकावन्न बी प्रमाणे तसेच खडक पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार एकवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस प्रमाणे व दत्तवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तीन ऑब्लिक दोन हजार एकवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हे दाखल आहेत.
सदर कारवाई अमितेश कुमार पोलीस आयुक्त, प्रवीण पवार पोलीस सह आयुक्त, प्रवीण पाटील अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग, संदीप सिंह गिल पोलीस उपायुक्त परिमंडळ एक Pune व रुक्मिणी गलांडे सहाय्यक पोलीस आयुक्त फरास खान विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे रवींद्र गायकवाड हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, संपतराव राऊत पोलीस निरीक्षक गुन्हे, प्रल्हाद डोंगळे पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अंमलदार किरण ठवरे, हर्षल दुडम, संदीप तळेकर, आशिष चव्हाण, इरफान नदाफ, प्रमोद भोसले, अक्षय कुमार वाबळे, लखन डावरे, रफिक नदाफ, प्रशांत बडदे, सागर कुंडले, तुळशीराम टेंभुर्णे, महेश जाधव यांच्या पथकाने केली.